Buldhana जिल्ह्यातील मोठ्या सिंचन प्रकल्पात केवळ अकरा पॉईंट सत्तर टक्के जलसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे आगामी दिवसांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. जिल्ह्यातील नळगंगा प्रकल्पात पंचवीस पॉईंट पस्तीस टक्के जलसाठा आहे. तसेच खडकपूर्णा प्रकल्पात शून्य टक्के जलसाठा आहे. पेनटाकळी प्रकल्पात चौदा पॉईंट सोळा टक्के जलसाठा आहे. जून महिन्यात पावसाला विलंब झाला तर जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा जाणवणार असून नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. यासोबतच मध्यम व लघु प्रकल्पात जलसाठा अल्प आहे. गाव तलाव तसेच पाझर तलाव आटले असून त्यामुळे विहिरींच्या पाण्याची पातळी खोल गेली. पाणी टंचाई निवारण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील पंचावन्न गावांसाठी टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. शिवाय अनेक ठिकाणी इंधन विहिरी सुद्धा मंजूर करण्यात आल्या असून अधिग्रहित केल्या जात आहेत. तर ज्याप्रमाणे जळगाव जामोद मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदारांनी युद्ध पातळीवर हनुमान सागर या धरणांमधून जळगाव, जळगाव जामोद आणि शेगाव सोबतच एकशे सत्तर गावांना पाणी योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. त्याचा फायदा आज या संपूर्ण मतदारसंघातील लोकांना होत आहे. या व्यतिरिक्त जर का या मतदारसंघामध्ये जिगाव प्रकल्प हा युद्ध पातळीवर पूर्णत्वास आला तर भविष्यामध्ये या सर्व भागांमध्ये हरित क्रांती येऊ शकते. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.